शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे, ज्याला तुमची 100 सीसीच्या वरती कुठलीही टू व्हीलर बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर 5 बाय 4 फूट याची साईज आहे आणि 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही Indian Agro Industries Chakan Pune, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या व याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत, हेवी आणि ॲडव्हान्स फीचर्सवाले आपण बनवली, ज्याच्यामध्ये तुम्हाला खाली आपण डिफरन्शियल गिअरबॉक्स दिलेला आहे, पाटे दिलेले आहेत, पॉवर ट्रान्समिशनसाठी PTO shaft दिलेला आहे. तर सर्व ॲडव्हान्स फीचर्स आहेत. समोर आपण डबल शॉक अब्सॉर्बर लावल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता वाढते. तर जे काय आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही किंवा शेतकऱ्यांना शेतातून शेतमजूर बाहेर काढायचे, शेतात न्यायचे असतील, सोडवायचे असतील, आपला माल बाहेर काढायचा असेल, सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. नामा, तू फिरवून दाखव, डम्पिंग करून दाखव, जरा फिरवून दाखव थोडं फास्ट. तर कोणतीही तुमची बाईक असू द्या, नवीन जुनी, तर त्या बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर नवी असू द्या, जुनी असू द्या, फक्त तुमची वर्किंग कंडिशनला पाहिजे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली आपण बनवतो, ज्याच्यामध्ये तुम्ही 1 टन लोड क्षमता टाकू शकता. आणि प्रत्यक्ष डेमोसाठी या नंबरला भेट द्या. या नंबरला कॉल केल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर hydraulic dumping देखील आहे. याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग. तर असे दोन मॉडेल याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही याच्यामधून घेऊ शकतात. शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचे किंवा कोणतंही मटेरियल तुम्ही याच्या माध्यमातून डम्पिंग करू शकता. तर छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी देखील त्यांच्या गरजेप्रमाणे आपण बाईक ट्रॉलीला छत वगैरे असलेलं डिझाईन बनवतो. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंगसाठी नंबरला कॉन्टॅक्ट करा.
त्याच्यामध्ये सगळे 16 गेज शीट आहेत.
नाही, 20.